नमस्कार, मी अमर यादव आणि तुम्ही पाहताय पुरंदरचा धुरंदर. संबंध महाराष्ट्रामध्ये आमदारकीच्या अर्थात विधानसभेच्या निवडणुकीचा बोलबाला बघायला मिळतोय. पारावरच्या गप्पा रंगल्यात आणि त्या गप्पांचा विषय आहे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचा आमदार होणार कोण? तीन उमेदवार मुख्यत्वे रिंगणामध्ये आहेत. त्यापैकी बघायचे लोकांच्या मनातला आमदार कोण आहे आणि त्यानंतर इथले स्थानिक काय प्रश्न आहेत हे पाहण्यासाठी आपण जातोय पहिल्या प्रतिक्रियेकडे. पहिली प्रतिक्रिया. बाबा, काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल, संजय जगताप, विजय शिवतारे की संभाजीराव झेंडे?
विजय बाप्पू शिवतारे 100% निवडून येणार.
का बाबा विजय शिवतारेच का? संजय जगताप किंवा संभाजीराव झेंडे का नको?
यांची कामं आहेत बाप्पूची तशी.
आता संजय जगताप 5 वर्ष आमदार होते. तुमची पुरंदर उपसा सिंचन योजने त्यांच्या अंडरमध्ये होती. पाणी भेटलं का तुमच्या गावाला?
पाणीच आलं नाही अजिबात. आमच्या वड्याला आला सीताफळ आमची 1000 रुपयाला कॅरेट जायचं, ती 200 रुपयाला कॅरेट गेलं. पावसाळा आलं ती लेट झालं सगळं, कुठल्या याला पाणी आलं नाही. आम्ही पैसे देत होतो इरिगणीस 10-10 हजार रुपये द्यायचं कबूल केलं, पाणी सोडा, तरी पाणी नाही आलं. आत्तापर्यंत पाणी नाही आलं, दुष्काळ असूनसुद्धा. त्यामुळं बाप्पूंचं असलं तर शेवाळ आलं होतं वाड्याने, एवढं पाणी सोडलं होतं. आणि कुठलंही काम वाड्या वस्त्यात कुठलाही गरीब माणूस गेला तरी त्याचं काम लगेच होणार. आमच्या कड आणि गायकवाड माळ्याला रस्त्यासाठी 25 लाख रुपये टाकलं होतं ह्या रस्त्याला. आणि खासदार 15 वर्षे 20 वर्षे त्यांनी कुठलंच काम केलं, त्यांनी दावा वाघापूरलाही काम केले खासदारांनी. ताईंना आम्ही भरपूर मतं दिली, पवारसाहेबांना बी दिली, आत्तापर्यंत कुठलंच काम नाही.
अडचणीच्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये ज्यावेळेस वैयक्तिक मदत लागते किंवा जवळच्या व्यक्तींचा अपघात होतो, अशा सिच्युएशनमध्ये काय वाटतं की जवळचा माणूस कोण, संजय जगताप, विजय शिवतारे की संभाजीराव झेंडे?
विजय बाप्पू शिवतारे.
त्यामुळे ह्या वर्षी आमदार,
गोरगरिबांच्या कामाला विजय बाप्पू शिवतारे.
ह्या वर्षी आमदार
100%, 110%.
कोण?
विजय बाप्पू शिवतारे.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. दादा, काय वाटतं की यावर्षी आमदार कोण होईल, संजय जगताप, विजय शिवतारे की संभाजीराव झेंडे?
विजय बाप्पू शिवतारे नक्कीच.
का पण विजय शिवतारेच का?
कारण त्यांची कामं बी तशी आहेत. आणि मागील 10 वर्ष आपण बघितलं तर खरंच काही विकास झालेला नाही. आणि इथून पुढं खरंच पुरंदर तालुक्याला जर खरी गरज असेल तर बाप्पूंचीच.
पाण्याचा जो प्रश्न आपण पाहतो, विद्यमान आमदार संजय जगताप यांचं काम तुम्ही 5 वर्ष बघितलेलं आहे, 10 वर्ष बापूंचं देखील काम बघितलेलं आहे. नवीन उमेदवार म्हणून नक्की संभाजीराव झेंडे हे देखील रिंगणात आहेत. काय वाटतं की या योजनेसाठी सक्षमपणे चालवण्यासाठी कोणता उमेदवार हा नक्कीच त्या लायक आहे किंवा सक्षमपणे ती योजना कोण चालवू शकतं?
100% विजय बापू शिवतारेच, कारण त्यांचे कर्तृत्व बी तसे. कारण ह्या बाकीच्या आमदारांनी आम्ही बघितलं गेले 5 वर्ष खरंच कुठली कामं झालेली नाहीत. आणि बापूंचं काम म्हणजे 100% कामाचे त्यांचे.
विद्यमान आमदारांनी पारगाव असेल किंवा एखतपूर मुंजवडे असेल, जिथे विमानतळ होणार आहे त्या गावातल्या शेतकऱ्यांना शब्द दिला होता की पर्यायी जागा मी देईन आणि सरांनी पर्यायी जागा दिली होती. रिसेपिसे नायगाव त्या एरियामधली जागा दिली होती जी की बारामतीच्या बॉर्डरवर आहे. काय वाटतं की ह्या गोष्टीचा पुरंदरच्या रोजगारावर परिणाम झाला असता का, किंवा इथल्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनीचा भाव वाढणार आहे त्याच्यावर परिणाम झाला असता का या गोष्टींचा?
झाला असताना 100% झाला असता.
याचा सर्वाधिक फायदा बारामतीला झाला असता का?
बारामतीला सगळ्यात जास्त फायदा बारामतीला झाला असता. आणि ज्यावेळेस विमानतळ इकडं झालं असतं तर आपला पूर्व हा जो पट्टा आहे इथल्या लोकांना म्हणा, म्हणजे मुलांना म्हणा, रोजगाराची संधी उपलब्ध झाली असती किंवा छोटे छोटे व्यवसाय मुलांसाठी. आता इथं IT park होईल दिव्यात, म्हणजे हे जे शिकलेली तरुण मंडळी आहेत त्यांच्यासाठी खरंच फायद्याची गोष्ट आहे की आपली मुलं बाहेर जातात, शिक्षणासाठी जातात, कामासाठी जातात. जर त्यांना ती सुविधा जर आपल्या गावाशेजारी भेटली, आपल्या पुरंदर तालुक्यात भेटली तर नक्कीच म्हणजे बलं होईल, म्हणजे का जे शिकलेल्या मुलांचे.
त्यामुळे पुरंदरच्या सुरक्षित भविष्यासाठी आमदार कोण पाहिजे?
विजय बापू शिवतारेच.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपण आजी नमस्कार.
मला काय कळत नाही.
काय वाटतं ह्या वर्षी आमदार कोण होईल? संजय जगताप, विजय बाप्पू शिवतारे की संभाजीराव झेंडे?
बाप्पू.
बाप्पू, विजय बाप्पू का? कामाचा माणूस आहे का?
हा मग काय, मला पैसे चालू केले त्यांनी.
लाडकी बहिणीचं का?
नाही, माझं नाही वय बसत बाळा त्यात. हे
मग कशाचे पैसे चालू केलेत बाप्पूंनी?
राजवाडीला कसलं मिळतात मला काय माहिती, मला नाही.
पण बाप्पूंनी केलेत का?
हां,
त्यामुळे ह्या वर्षी आमदार
मग तीच पाहिजेत.
विजय बाप्पू.
हां.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद. आता सध्या आमदारकीची निवडणूक चालू आहे. एका बाजूला विजय बापू शिवतारे आहेत, दुसऱ्या बाजूला संजय जगताप आहेत आणि तिसऱ्या बाजूला संभाजीराव झेंडे आहेत. काय वाटतं आमदार कोण होईल यावर्षी?
आमदार आता कसं आहे माहिती आहे का, आमचं तर वैयक्तिक मग विकासाला आहे. विकास जो करेल, मागली कामं जी काय असतील राहिलेली, जो काय करेल ते विकासाला मतदान करावंच लागेल आम्हाला.
आता विकासाच्या मुद्द्यावर जर आपण बघायला गेलं तर 5 वर्षे संजय सर देखील आमदार होते, 10 वर्षे विजय बापू शिवतारे आमदार होते. कोणाच्या कार्यकालात चांगला विकास झाला?
तसं विजयबापूचे काळात चांगला विकास झाला. तसं म्हणायला गेलं तर पुरंदर उपसा जलसिंचन योजना असेल, विमानतळ असेल, गुंजवणीचं पाणी असेल, कमीत कमी पुढं नेण्याचं ताकद तरी त्यांनी ठेवलेली आहे त्यात. आणि मागील 5 वर्षे आमदार होते, त्यांनी ते पुढं न्यायला पाहिजे होतं.
त्यांच्या सरांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का, संजय सरांच्या?
कसं असतं माहिती आहे का, आता हे डायरेक्ट बोलता येत नाही काही गोष्टी, पण विकासाला 100% प्राधान्य राहील.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल नक्कीच धन्यवाद. बोलते.
आत्ता सध्या पुरंदरची आमदारकीची निवडणूक चालू आहे. एका बाजूला विजयबापू शिवतारे, दुसऱ्या बाजूला संजयजी जगताप आणि तिसऱ्या बाजूला संभाजीराव झेंडे. काय वाटतं आमदार कोण होईल यावर्षी?
शिवतारे बाप्पू.
आता लाडक्या बहिणीचे पैसे महायुती सरकारने चालू केले, एकनाथ शिंदे यांच्या सरकारने, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने. काय वाटतं तुम्हाला, लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
हो, येतात.
तुमच्या घरात कोणाकोणाला येतात?
एकटीलाच येतात.
बरं, ते आता ह्याचा परिणाम महायुती सरकारच्या मतदानावर झाला तर विजयबापू शिवतारे विजय होतील का?
होतील की.
आता पाणी बिणी आहे का इकडे तुम्ही पुरंदर उपसाचं?
नाही, पाणी नाही आहे आम्हाला. पाणी थोडं येतं, पण 5-5 दिवसांनी नळांना पाणी येतं.
आता विद्यमान आमदार संजय जगताप आमदार होते, आता त्यांच्या माध्यमातून इथं पाणी योग्य वेळी नाही पोचलं म्हणताय का तुम्ही?
नाही पोचलं.
तर त्यांच्याकडून काय अपेक्षा होत्या?
की आम्हाला असं 2 दिवसांनी काय ना पाणी यायला पाहिलं होतं. मग आता नाही सोडल्यावर काय करणार ना? हां,
त्यामुळे ह्या वर्षी आमदार
हे त्याला शिवतारे बाप्पू.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद. दादा, काय वाटतं यावर्षी आमदार कोण? शिवतारे बापू, विजय बापू शिवतारे, संजय जगताप की संभाजीराव झेंडे?
विजय बापू शिवतारे.
का बाबा विजय शिवतारेच का? संजय जगताप किंवा संभाजीराव झेंडे का नको?
विजय शिवतारे म्हणजे महायुतीचे नेते आहेत, हिंदुत्वासाठी काम करणारे नेते आहेत. आणि आमचे एकनाथभाई शिंदे त्यांनी प्रतापगडावरचं अतिक्रमण काढलेलं आहे, विशालगड मुक्त केलेलं आहे. आणि अजून अशाच हिंदुत्वासाठी जर काम करणार असतील तर महायुतीशिवाय पर्याय नाही महाराष्ट्रात.
सध्या जर बघायला गेलं तर नक्कीच हिंदुत्वाचा मुद्दा आपण पाहतो, एक ज्वलंत मुद्दा आहे. आणि इथले जे स्थानिक मतदार आहेत ते त्यांची अशी अपेक्षा आहे की हिंदू राष्ट्र घोषित झालं पाहिजे. काय वाटतं की महायुती सरकारकडेच का इथे हिंदूंचं नेते म्हणून बघितलं जातं?
कारण 500 वर्षानंतर जर राम मंदिर होत असेल तर अजून भरपूर गोष्टी आहेत त्या महाराष्ट्रात अजून करायच्यात. आणि ते होतील.
आणि त्यासाठी महत्त्वाचं कोण आहे?
महायुतीच.
त्यासाठी नक्कीच आता विजय शिवतारे इथे विन होतील असा आपला अंदाज आहे का?
100%.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद. दादा, काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल? विजय बापू शिवतारे, संजय जगताप की संभाजीराव झेंडे?
विजय बापू शिवतारे.
का विजय शिवतारे, विजय बापूच का?
मागच्या पंचवर्षी मागच्या वेळेस विरोधी आमदार होते, त्यांचे काही कामच नाहीत ना. त्याच्या मागच्या काळ बापूंनी भरपूर कामं केली, पाण्यासारखे असतात, रस्त्यासारखे असतात, खूप खूप कामं केली.
आसपासच्या तुमच्या पंचक्रोशीचा कल काय आहे की बाबा आसपासच्या 5 गावांचा जर हिशोब केला तर कोण सर्वाधिक लीड तुमच्या या भागामध्ये घेईल?
शिवतारे बापू.
का शिवतारे बापूच का? असं काय की या भागामध्ये आमदारांची काही कामं आहेत का तुमच्या गाव आसपास?
आमदाराची कामं नाहीत, पाणी नाही आम्हाला, ऊस वाळून गेले आमचे, पाणी नाही मागच्या ह्याला संपले आमदाराच्या कारकिर्दीत. त्यामुळे काय आमदारावर नाराज आहेत लोक, फोन उचलले नाही, काय उचलले नाही, ते आमदारावर नाराज आहेत लोक.
आता पुरंदर उपसा सिंचन योजना आपण म्हणता की योग्य वेळेला पाणी भेटलं नाही, तर त्याचा शेतकऱ्यांच्या वैयक्तिक आर्थिक नियोजनावरती त्याचा फटका बसेल का, की तो बसलाय का ॲक्च्युली?
बसलंच ना, नियोजन नसल्यामुळे बसणारच ना.
त्यामुळे इथे जे शेतकरी आहेत त्यामुळे शेतकऱ्यांचा एकंदरीत महत्त्वाच्या मागण्या इथल्या काय आहेत की ज्या पूर्ण व्हायला पाहिजे होत्या पण झाल्या नाहीत?
शेतीला पाणीच महत्त्वाचा विषय ना, रस्ते बिस्ते काहीच नाहीच ना आमदाराच्या मार्फत, नियोजनच नाही आमदाराचं.
एखाद्या गोष्टीचं नियोजन करण्यासाठी, प्लॅनिंग करण्यासाठी नेता हुशार असावा लागतो, अभ्यासू असायला असायला लागतो. काय वाटतं की या दोघांमध्ये अभ्यासू कोण जास्त आहे की ज्याचा अभ्यास पुरंदरमध्ये खूप चांगला आहे?
शिवतारे बापू. कारण का हे आमदार आहेत ना, विधिमंडळात कोणचा मुद्दा मांडतात, बाबा कुत्र्यांना सवारी केली पाहिजे, सफारी केली पाहिजे, असले मुद्दे मांडतात. तर शिवतारे बापू कसं विमानतळ झालं पाहिजे, गुंतवणूक झालं पाहिजे, आंतरराष्ट्रीय बाजार झाला पाहिजे, पाण्याचा मुद्दा असेल, पुरंदर उपसासारखी स्कीम 100% केली ती ह्यांनी 19% बापूंनी केली. या असल्या बापूंचं व्हिजन आहे, त्या आमदाराचं व्हिजन आहे, विषय नाही आहे काही व्हिजनच नाही त्या आमदार काय आमदार होण्यास मजाच नाही ना. यावेळेस शिवतारे बापू आम्ही.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद.